आज काय संडे स्पेशल?
बकऱ्याचं मटण चुलीवरचं. नमस्कार, Sarika's recipe and vlogs तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे बकऱ्याचं मटण. इथे मी बकऱ्याचं मटण घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. हे मटण आपण मातीच्या भांड्यामध्ये बनवणार आहोत, ते पण चुलीवर बनवणार आहोत, कारण मातीच्या भांड्याची एक चव वेगळीच असते. तर आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. साहित्यामध्ये आपण घेतलेलं आहे, इथे स्वच्छ धुतलेलं मटण घेतलेलं आहे, आलं लसूण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चिरलेला कांदा, चिरलेला टोमॅटो, खोबऱ्याचं वाटण, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हिंग, घरगुती मसाला, हळद, गरम मसाला, खडा मसाला आणि बटाटा घेतलेला आहे चिरून. आता भांड्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यात मी हिंग टाकते पाव चम्मच, खडे मसाले टाकून घेते. त्याच्यानंतर आपण त्यात आलं लसूण हिरवी मिरची टाकून घेऊया. आलं लसूण थोडं मिक्स करून घेते मी. लसूण लालसर झालेला आहे, त्यात मी बारीक चिरलेला कांदा टाकून घेते. कांदा पण चांगला लालसर शिजून घेते मी. आता टोमॅटो टाकून घेऊया आपण. थोडा मीठ टाकून घेऊया, म्हणजे टोमॅटो चांगला मऊ शिजेल. टोमॅटो चांगला आता मऊ शिजलेला आहे, त्यात मी मसाले टाकून घेते. इथे हळद टाकते मी अर्धा चमच, घरगुती मसाला 3 चमच टाकून घेते, गरम मसाला अर्धा चमच. मसाले चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे.
मसाल्यामध्ये आता मी भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण टाकून घेते. अर्धी वाटी भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण टाकते. वाटण चांगला मिक्स करून घेते तेलात. थोडं गरम पाणी टाकून घेते. मिक्स करून घेऊया. ग्रेव्हीला छानपैकी असं तेल सुटलेलं आहे. यात आता आपण मटण टाकून घेऊया. मिक्स करून घेऊया चांगलं. मटण चांगलं आपलं मिक्स करून झालेलं आहे. यात आता मी गरम पाणी ओतून घेते. यात मी आता गरम पाणी टाकून घेते. चवीनुसार यात मीठ टाकते मी मटणामध्ये. थोडीशी चिरलेली कोथिंबीर, चांगलं मिक्स करून घेते. आता वर मी झाकण ठेवते आणि अर्धा ते पाऊण तास आपण मटण चांगलं शिजवून घेणार आहोत. आता अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. मी झाकण काढते. मटण आता आपलं चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे. यात मी आता बटाटे टाकून घेते.
बटाटे आपण 5 ते 10 मिनिटं शिजवून घेऊ चांगली. ग्रेव्ही पण छान जाड झालेली आहे. आता तयार आहे चुलीवरचं बकऱ्याचं मटण. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.